आरगमध्ये 21 वर्षीय तरुणाचा खून, समलैंगिक संबंधाच्या विरोधातून हत्या झाल्याची शक्यता. आरग तालुका मिरज येथील एका 21 वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोध केल्याच्या कारणातून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी प्राथमिक माहिती दिली असून या प्रकरणात काही अल्पवयीन मित्रांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकण्यात आल्याचे समजते. मृत व्यक्तीचे नाव सुजय बाजीराव पाटील, वय 21, राहणार आरग असं आहे. शनिवारी सुजय काही मित्रांसोबत कामानिमित्त बाहेर गेला होता, मात्र तो घरी परतला नाही. रविवारी रात्रीपासून नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. अखेर सोमवारी 30 जून रोजी सकाळी 6 वाजता त्याचा मृतदेह आरग पाझर तलावाशेजारी असणाऱ्या मंदिर परिसरात विवस्त्र अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून खुनाचा गुन्हा दाखल करून अधिक तपास केला जात आहे. प्राथमिक तपासात दोघा अल्पवयीन मित्रांचा सहभाग स्पष्ट झाला असून त्यांना ताब्यात घेण्यात आला आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.